आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवार गटात मोठा राडा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आधीच फूट पडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा वेगळा गट आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वेगळा गट पडला आहे. पण या फूट पडलेल्या गटामध्ये देखील अंतर्गत धुसफूस असल्याचं चव्हाट्यावर येत आहे. अजित पवार यांच्या गटातील अंतर्गत गटबाजी उफाळून बाहेर आलेली बघायला मिळाली. विशेष म्हणजे अनिल पाटील यांच्या समोर ही गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. धुळ्यात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लोकसभा आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला स्वतः मंत्री अनिल पाटील उपस्थित होते. या बैठकीत अनिल पाटील यांच्या समोरच कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची बघायला मिळाली. कुठल्याही कार्यक्रमाबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या धुळे शहर अध्यक्षांनाच माहिती दिली जात नसल्याची तक्रार यावेळी मंत्री अनिल पाटील यांच्याकडे कार्यकर्त्यांनी केली. धुळ्यात अजित पवार गटाच्या होणाऱ्या कार्यक्रमामध्ये धुळे शहर अध्यक्षांनाच विश्वासात घेतलं जात नाही अशी खंत कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी प्रचंड गोंधळ घातला. या गोंधळानंतर आता मंत्री अनिल पाटील यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. कार्यकर्त्यांच्या भावना प्रामुख्याने या होत्या की धुळे मतदारसंघात जो कोणी विद्यमान उमेदवार असतील आणि ते भविष्यात खासदार होतील त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही विश्वासात घेतलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत महायुतीच्या प्रत्येक घटकाला त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे ही कार्यकर्त्यांची प्रमुख भावना होती. येणाऱ्या काळात आमच्या ज्या निवडणुका येतील त्यामध्ये जो कोणी निवडून येणारा खासदार असेल त्यांनी आमच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. त्या खासदारांनी विधानसभा, जिल्हा परिषद, महापालिका निवडणुकामध्ये मदत करायला हवी. आमच्या पक्षात आज जी चर्चा झाली त्यावेळी काही पदाधिकाऱ्यांना असा गैरसमज झाला की शहराची बैठक झाली, आम्हाला बोलावलं गेलं नाही, पण शहराची बैठक ही वेगळी होणार आहे. ग्रामीणची बैठक आज पार पडली आहे अशी प्रतिक्रिया मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. यावर तुम्हाला काय वाटते? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.